आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. काँग्रेसचे प्रमुख सचिन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली बैठक. माजी आमदार कुणाल पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर काँग्रेस ॲक्शन मोडवर आल्याचे पाहायला मिळत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची प्रवक्ते सचिन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत आज बैठक पार पडली. काँग्रेस भवनमध्ये झालेल्या बैठकीला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव तसेच जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रवक्ते सचिन सावंत यांनी कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. तसेच भाजपकडून आमिष दाखवून विरोधी पक्षातले प्रवेश करून घेतले जात आहेत. ज्यांच्यावर पक्षाची जबाबदारी देण्यात आली होती तेच आता भाजपची हुजरेगिरी करतील, अशी टीका सचिन सावंत यांनी कुणाल पाटील यांचे नाव न घेता यावेळी केले. शहर आणि जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीसाठी झालेल्या या बैठकीला कार्यकर्त्यांची चांगलीच गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान बेसले, धुळे.
पक्ष जोरदारपणे पक्ष उभारणीसाठी लागलेला आहे आणि निश्चितपणे आता काही स्थित्यंतर होत राहतात. जर दाजी अस्तित्वात असते तर ते झाले नसतं अशा तऱ्हेनं, परंतु हा वैचारिक संघर्षामध्ये काँग्रेसच्या शुद्धीकरणाची मोहीम ही भारतीय जनता पक्षानेच हाती घेतलेली आहे आणि त्यामुळे जे आता आमचे काँग्रेसच्या विचारांचे खंदे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, पक्षाची विचाराची जी कास आहे ती घेऊन चाललेले आहे, पक्षाचा झेंडा घेऊन चाललेला आहे, ते 24 कॅरेट सोनं आता ठिकाणी राहिलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर 24 कॅरेट संघटनच त्या ठिकाणी तयार होईल. आणि निश्चितपणे धुळेमध्ये, धुळे लोकसभा नव्हे, धुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पुन्हा वैभवाचे दिवस या ठिकाणी निर्माण करू इच्छिते आहे आणि त्याची सुरुवात आज या आढावा बैठकीतनं झालेली आहे. आता नेतृत्व धुळ्याच्या जनतेनं काँग्रेसकडे दिलेलं आहे, काँग्रेसचा खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि त्यामुळे पुन्हा संघटनेमध्ये सगळीकडेच सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा झेंडा लागेल अशाच तऱ्हेची व्यूहरचना आम्ही करणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.